हे आमचं गाव आहे पांगोळी. मी आहे जया कांबळे. आमचे लाडके आमदार सुनील अण्णा शेळके यांनी हे यांना आम्ही यांनी आम्हाला खूप मदत केली. आम्हाला आम्ही अण्णाला निवडून दिलं. आता अण्णांना उमेदवार उभे केलेले आहेत. आम्ही अण्णा जसं म्हणताल तसं आम्ही अण्णाच्या याच्या खाली काम करू आणि आमचा उमेदवार आम्ही चांगल्या बहुमताने निवडून देऊ. आणि आमची एक अपेक्षा आहे की आम्ही उमेदवार निवडून अण्णापेक्षा आमच्या एरियामध्ये आमची प्रगती करावा, आमची हीच विनंती आहे. अण्णाच्या उमेदवाराला आम्ही परत निवडून देऊ.
अ, भरपूर कामं झाले तशी अण्णांनी आणि अशी अडचणीला पण लोकांना मदत करतात. इतर वेळेस सुद्धा असं कोण गेलं ना की त्यांना सुद्धा अण्णा मदत करतात. गावामध्ये जो उमेदवार अण्णांनी दिलेला आहे तो अ, चांगला आहे, त्यांची कामे पण आहे चांगली.
गरिबांना मदत करणार.
हो, गरिबांना मदत करणार आहे. अण्णांनी जी कामे केली त्या त्याच्याबद्दल अण्णांना शंभर टक्के मतदान होईल. हा, अण्णांनी अ, जो उमेदवार दिलाय तो येऊ येईन, निवडून येईल. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे त्यांना.
अण्णा अण्णांचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही वोट देणार अ, लोणावळ्यामधून.
असं का बरं, दुसऱ्यांना का नाही?
कारण अण्णा आमचे विश्वासातले माणूस आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि आमची कामं केलेली आहेत त्यांनी.
करून देणार आहे.
करून देणार नाही, देतात ते करून. विश्वास आहे त्यांच्यावर आमचा.